नमस्कार, मी प्रमिला कुंडलवाल. आज वडे घरच्या घरी कसे बनवतात ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तरी आपण आता साहित्य बघूया. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चटणी घेतली 4 चमचे छोटे, कोथिंबीर घेतली आणि हे अर्धी वाटी जिरं घेतलंय, अर्धी वाटी लसूण घेतलाय आणि हिंग घेतलंय, मीठ घेतलंय. हिंगामुळे आणि याच्यामुळे काय होतं, हिंगामुळे कीड वगैरे लागत नाही. ह्या दिवसात ऊन खूप असल्यामुळे चांगले कडक वाळवले की त्याला कीड वगैरे लागतच नाही, पण हिंगामुळे स्वादिष्ट होतात आणि जिऱ्यामुळे पिवळसर कलर येतो. हे 1.5 किलो डाळीसाठी एवढं साहित्य घेतलंय मी. सकाळी ही 6-7 वाजता डाळ भिजवली. कसंही 3, 3.5, 4 तास डाळ भिजली पाहिजे, त्यामुळे वडा छान येतो. आता याला वाटून घेऊया. डाळीत हे लसूण टाकायचा दळताना चांगला दळला जातो, नाहीतर ना लसूण दळलाच जात नाही किंवा कुटला जात नाही, मिसळत नाही, म्हणून ना डाळीतच दळायचा. आणि जिरं आहे ना आपलं मीठ टाकून दळून घेतलं की बारीक होतं, म्हणजे ओबड धोबड नाही राहत, छान बारीक दळला जातं. आणि कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची, आपण वडे टाकतो त्यावेळेस टाकून द्यायची, छान होतात वडे मस्त. तुम्ही माझ्या याच्याप्रमाणे करून हे बघा, डाळ दळून झाली माझी मिक्सर मधून. पहिल्याच स्टेपवर दळायची डाळ, बंद करायचं चालू करायचं, इतकी छान दळल्या जाते. कारण जास्त बारीक पण नको, जास्त बारीक दळलं तर वडा शिजत नाही, थोडं डाळ बारीकच पाहिजे. हे पहा, आता ना हिंग टाकत आहे. हे जिरा आणि मीठ दळून घेतलंय मी. लाल चटणी, चटणी थोडीच टाकायची, कारण आपण भाजीत चटणी टाकतो ना, याच्यात हळद टाकायची नाही कधीच. हे पहा, कोथिंबीर बारीक चिरून घेतले. वडा खोड मिरचीचा करतात, शेंगदाणे लावून करतात, काळ्या मसाल्याचा करतात, कांदा वडा करतात. पूर्वी भाज्यांना नसायचं, एवढी शेती प्रगत नव्हती, त्यावेळेस स्त्रिया करायच्या, रिकामपणे असायचं स्त्रियांचं. आता सर्व्हिस करण्यामुळे होत नाही रिकामपण आता मुलींचं करायला, पण घरची चव वेगळीच असते. हे बघा, पीठ आपलं तयार आहे. आता मी वडे टाकत आहे. खाली साडी टाकली बाजेवर आणि वर प्लास्टिक टाकलंय. प्लास्टिकवर टाकलं की लवकर निघतात ते वडे. स्वच्छ धुवून घेतलंय प्लास्टिक. आता पहा हे वडे चविष्ट लागतात, हे असे हाताने केलेले वडे. हे पहा, असे टाकायचे 3-4 बोटाने, थोडं पीठ घेऊन हातामध्ये.
12, 1, 2 वाजेपर्यंत सुकून जातात. मग नंतर उलटून दिले की संध्याकाळपर्यंत एक दोन ऊन दाखवायचे, छान भरून ठेवायचे. हाताने केलेलं केव्हाही स्वादिष्टच लागतं. तुम्ही करून पहा असे वडे. सारखे वडे टाकते मी एकदम, एक सुद्धा लहान मोठा नाही. दिसायलाही आकर्षक लागतात, खायलाही स्वादिष्ट लागतात. करून पहा, खाऊन पहा, मला कमेंटमध्ये सांगा. काही समस्या असल्यास कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.